नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इथं वाडा आता आमचा मराठीवर आलाय आणि किसनचं चाललंय पाल देऊन घ्यायचं. तर रात्री इथं वाडा आमचा पोचलाय कोकण ते खोर, दौंड तालुक्यामध्ये खोर गाव आहे. आणि इथं वाडा आलाय आमचा, आमच्या दादाच्या आजोळात, म्हणजे आमच्या आजीचं माहेर आहे. आणि ह्या ठिकाणी आता 4 महिने राहायचं आणि 4 महिन्याच्या नंतर परत कोकणाला जायचं. ही दरवर्षीची आपली वारी चालूच आहे. तर रात्री यायला जरा उशीरच झाला आणि मग बिराड त्या साईडला ठेवलं. बाणाचा चाललाय मस्त बाकी स्वयंपाक. आणि आता मामा पण आलते, आमचा बंगला तयार होतोय आज, ते बघायला आलते मामा. तर किसनने लवकरच सुरुवात केली, मेढी हे रवून घेऊन परत आड हे चाललंय लावायचं. आणि संध्याकाळी आपल्याला ह्यो मस्त बाकी आपला बंगला तुम्हाला दिसल. आपलं गाव तिकडं पुरंदर तालुक्यामध्ये राखे, पण आपल्या मेंढराच्या सोयी इथं होती आणि पाहुणे पण आपल्याला आधार देतात, त्यामुळं मग ह्या गावाला आपण येतो. असंच म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपला धनगर समाज राहतो आणि जर मेंढराची सोय होत असेल त्या ठिकाणी त्याला जाऊन राहावं लागतं, मेंढरा चारावं लागतात. आता पाऊस पाणी कसं काय?
चिकार पाऊस आहे.
चिकर आहे ना. <laughs> आजपासनं गोड्यांना आराम, माणसं सुट्टी. एवढ्या दिवस त्यांनी कोकणावरून वाडा आणला बिराड, तर आज ते मोकळी झाली. बाणाई बंगल्याचं काम चालू आहे.
हो. हा, मग आता बंगल्याचं काम चालू करायला लागतंय आता. 4 महिने
मग काय आज तयारी?
जरा वरण केलं आणि मामाच्या इथल्याच आळूची झाडं होती ते त्याचा आळूची पानं आणल्या तर या त्याचा मस्त अशी भजी बनवणार आहे आळूच्या पानाची.
तर तिकडं किसनचं आणि मामाचं चाललंय पाल देऊन घ्यायचं आणि इकडं बाणायचं चाललंय आता जेवण बनवायचं. अर्चना गेली धुवायला.
ते आता 4 महिन्यासाठी तयारी चालली आहे.
लागती ना करायला आता. एका जागेवर असल्यावर आपलं कायमचं ठोकून ठेवलं म्हणजे काळजी नाही दररोज पाव.
गोड्यांनी पण रातचे धरून चांगलं निर्माण केलं.
हा गावात खाल्लं तिथं लय गावात निघलं होतं.
झालं ना वाटून
झालं तर काय, आता चाललंय गाय गडबडीत. आता हे चांगले अशी बारीक चिरून घेणार आहे मी. उकडून तर वड्या लय मस्त होत्यात, भजी बी भारी लागतात.
या ना.
आता गाय गायमध्ये भजी बनवणार आहे आणि मस्त अशा उकडून पण वड्या बनवणार आहे एक दिवस आता.
आता गावाला आपलं घर आहे, पण आता मेंढरासाठी इकडं आल्यामुळं हे असं पालामध्येच राहावं लागतं. कसं काय काम झालं मग?
झालंय सला आता पडलाय, आता फक्त आता फरशी पडली की झालं, बिराड आलं की झालं.
झालं ना? सलाब पडलाय, सलाब पडलाय माझं. होय मामा,
चला पडला आता बिराड आलं की फरशी पडली बरं.
वाघ्या पण झोपतोय आतमध्ये जाऊन.
वाघ्याची मजाच होणार.
हा मागून पण आता पॅक करून घेतलं. वाघ्या फिरून बघतोय म्हणायचं आता.
हा वाघ्या मग अंदाज काढतोय कसं काय वाटेल. 4 महिने जायचे त्याच्या मनाने, या मनाने 4 महिने जायचे, कसं काय वाटतंय बघावं.
हा कडाने पण खुट्या पॅक करून घेतली नाही.
मात्र आहे भजी खायला या.
लालूचा फोन कधी आलता मात्र?
सकाळी आला होता.
आला होता ना?
हा, सकाळी आलता.
वड्या बनवायच्यात,
हा ना, एक दिवस ना.
बनव आता.
आता वडे ना काय रे.
इथं बिराड गेला नवीन घरात गेल्यावर बनवू बांगल्यात.
कुठं गेल्या?
नवीन बांगल्यात गेल्यावर ना वड्या बनवू मस्त अशा.
हा, तिथं ती काय ग पाल मांडलंय ना आता चांगलं गरज.
हा त्याला चपात्या
हा,
म्हणजे त्याच्यासोबत चपात्या नाही तर भाकरी बरं बी चांगल्या लागतात बाजरीच्या.
मग काय.
कुठं निघालं?
इकडंच आलो तुमच्या मेंढ्याचं म्हणलं वाडा आलाय कोकणातून 8 महिने हे करून, तेव्हा म्हणलं कसं काय बकरीचा आजार पाणी दुखणं वगैरे,
हा मग काय
गाठी बिठी घेतलं पाहिजे ना.
काठी बिठी लोकांची.
बरं आहे ना बाकी?
बरं आहे सगळं, बरं आहे पद्धतशीर.
पाऊस पाणी कसं काय?
हे ह्या वर्षी लय भरपूर रेकॉर्ड तोडलं या वर्षी, रेकॉर्ड ब्रेक पारा वर्षी.
नाही ना माझं ना.
पाईपलाईन.
बरं चला आता वाडा, टाइम झाला.
जेवा तर काय मात्र आहे, जेवा व्हायचं.
नको.
या या.
नको.
खा की.
जेवा की.
आवा वराने वरा.
असून वरण.
हाय तुमच्या ह्याचं या.
वरण नेल मी वाई.
हा.
माझ्या इथं भात केला.
बाणाच्या पण गरमागरम बाजरीच्या भाकरी चालली नाही. हे आजच्या आळूची भजी, आळूच्या पानाची.
मस्त लागते तर मी चव बघून.
कशी काय इथं?
मस्त.
मस्त आहेत ना?
दोन आल्या आल्या चव बघितली त्याची.
बघू एक आधी.
देते की. हे काय एवढ्याची चव तुम्ही खा.
हं?
<laughs>
<laughs> आज एकच नंबर आजची आळूची भजी झाली ते आळूच्या पानाची. कशी काय भजी लागते ते
एक नंबर आहे.
मात्र जेवा या.
हो. हा, जेवा जेवा.
मात्राला म्हणत होते जेवा, पण आता मात्रा म्हणतात माझा टायमिंग नाही हो जेवायचा.
मग काय?
पार 12-1 वाजता जेवत्यात वाटतं.
हं.
म्हाताऱ्या माणसाची सवय आहे पहिली आपली जुनी.
मग काय?
सकाळचा चहा पाणी प्यायला की नंतर जेवायचं 12-1च्या पुढं. मेंढरं उठून गेल्याच्या नंतर दाजीने जरा वाघर आता द्यायचं चाललंय त्यांचं, आकोर बनवायचं. बिराड बी राहिले मध्ये आता गोल वाघर देऊन घेतली त्यांनी थोडीशी. किती राहिली व?
वाघ अजून राहिले नाही, एक वाघ राखी राहिली.
एक राहिला ना तुकडा. बिराड बी जरा वाळायला घातलं या का तर काल पाऊस आला होता त्याच्यामुळं सादाळलं होतं वाईट कांबूरनं, गोण्या कटरा सगळं सादाळलेलं फटकाऱ्यांनी साफ करायला लागून. मग म्हणलं वाळाय घालून घ्यावं गडीभर, नाही दिसला नाही. आता हे पाल देऊन घेतलंय, त्याच्यामध्ये खडं गवात सगळे गवात आता हे उपटून काढायला लागन, नाही तर इल्याने खुरपून आणि मग जाडून मेंढराच्या लेंडी आणून हे सारून घ्यायला लागन. आता माझं गवात मी आधी पहिल्यांदा काढून घेते. गवात उपटल्याशिवाय ते जाडायला बी जमणार नाही.
इळ्याने खुरपून काढलं असतं पण माती निघन मग आखी इदारल्या वाणी होईन मातीची आपल्याला, म्हणून हाताने असं गवात घेती वरची वर उचलून. बरंच गवात निघलं. झाली का वाघर देऊन? आपल्याला बिराड हात घ्यायचा उरका. कस काय वाटतंय? आता जरा साडा टाकून घ्यायचा त्याला.
काय हो?
5 ते 6 वाजता पूजा आहे, पूजेला या.
बर बर चालतंय. जेवण काय केले?
चहा चहा
आ काय हो, चहा असतो का?
पूजेला चहा.
परत तुम्हाला काय खायचं रे?
आता काय तुम्ही देता ते खाऊ.
देता ते ना?
हा,
बर
बंगल्याची पूजा चालली ना आपल्या.
हा देऊ काहीतरी. मेंढराच्या लेंड्या गोळा करून आणल्यात. आता पाणी वतून त्याला मस्त असं पातळ बनवून घेते. पहिल्यांदा असंच पाणी करून त्यात सडा टाकायला लागतो. नंतर अशा लेंड्या सगळ्यात पाणी ओतून जरी हात फिरवला ना तरी मऊ सारवून येतं. आणि ह्या लेंड्याला म्हणजे एक उबलय असते अशा घर आपण सारावलं की थंडी गारठ्याचं आरोग्याला पण भारी असतं. गावतामुळे एवढं मनावर असं येत नाही.
तरी गवत तुम्ही हे केले म्हणून किती गवत होतं इथं.
लय काढलं वड्यांनी पण लय खराब.
ते पाऊस आले, पाऊस येतोय ना, जसं हे झाले तसं, त्यामुळे डोंगराचं सगळं वाहून आलेलं.
हा हा आता हे बिराड आम्हाला आत न्यायचंय पालात.
होय, आधी काय मास्टर घेऊ आपण.
तिला वाढाय पाहिजे. खिळ्या बिळ्याचं वर ठेवलं का नाही?
केळाचं वर काढायचं.
बिराड बी व्यवस्थित सगळं पहालामध्ये लावून दिलंय, लावून घेतलं. कोंबड्या पण सारख्या गारव्याला येतात. तिथं जरा दाजीन मी माचोळी बनवली गड्या ठेवायला दगडाची, फळ्या मांडून, फळ कुठं होते आपली ती मांडून, चार दगडी मांडून माचोळी केली. त्याच्यावर मस्त अशा गड्या ठेवल्या ते. आणि ह्या माचोळी दररोजच्या बिराड त्याकडं हरा हे असं व्यवस्थित सगळं लावून घेतलं. आता फक्त एक काम राहिलंय माझं, चुल पार पडली या, म्हणजे माती बिती तिची हे झाली तर आजच्याला नाही पण उद्याच्याला तिचं मी काम करणार आहे. दुधाचा तांब्या त्या बिराडावून उचलले तर आणून ठेवला होता राखतला. आता उद्या या चुलीचं काम करून येईन. आता दिवस मावळला, असे उद्या माती बिती आणून व्यवस्थित तिला लिपून घेईन. पार हे झाली या, पडली या, मातीने लिपल्या होईन व्यवस्थित. आता चूल पेटवून जरा चिया करते. दाजी मागाशी म्हणलं होतं वहिनी चिया करावायचं.
हा. खोऱ्याचा दांडा सकाळी
हा पाय मेन दुखायला लागला
हे दांडा कसला असेल
काहीतरी, हो त्याचंच असं काहीतरी.
खोऱ्याचा मी टिकवायचा. मला इथं काठी लागते या मोर पाऊस आल्यावर. जिर जिर लागले ना, जिर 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 लागले ना वणी या का तुमच्याकडून बरोबर इथं काठी पाहिजेलच ना. ते मोर म्हणजे मोरला पाल वडायचं म्हणल्यावर कासरावर ठेवलं का ह्यो? निळा कासरा ते निळं तर ठाई इळाच आहे ते रातचं काय कामाचं.
धर धर बाबू, बाजू ना माने.